तांदळाच्या या तिप्पट फुलणाऱ्या पापड्या फक्त तांदळाच्या आहेत. यामध्ये आपण डाळ घातलेली नाही किंवा खूप सारं तेलही यामध्ये ओतलेलं नाही. बिना तेलाच्या आणि बिना डाळीच्या या तिप्पट फुलणाऱ्या पापड्या कशा करायच्या हे आपण आपल्या किचनमध्ये आज पाहणार आहोत. तर कढईभर आपल्या पापड्या ह्या फुललेल्या आहेत आणि आपण हे तांदूळ भिजत पण घातलेले नाही, फक्त स्वच्छ असे धुवून आणि सावलीमध्ये सुकवून आणि त्याचं पीठ करून घेतलेलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे सर्वच माझ्या मैत्रिणींची आणि आज आपण पहिलाच पदार्थ आपल्या किचनमध्ये करणार आहोत, तांदळाच्या पापड्या. तर तांदळाच्या पापड्यासाठी इथं आपण घेतलेले आहेत दोन किलो तांदूळ आणि ते फक्त धुवून आणि सुकवून आणि बारीक करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे आपल्याला आपण दळून घेतलेले आहेत. तर हे दोन किलो तांदळाची पिठी आहे, तर आपल्याला ही मोजून घ्यायची आहे. तर आपण फक्त हे तांदूळाचे तांदूळ घेतलेले आहेत, तर यामध्ये मुगाची डाळ वगैरे काहीही घातलेलं नाही आणि हे तांदूळ आपण भिजवून पण घेतलेले नाहीत. तर फक्त पाण्याने धुवून आणि सुकवून आणि याचं पीठ करून घेतलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने अशा आपल्याला या तांदळाच्या पापड्या आज करायच्या आहेत खिशीच्या. तर पातेल्याचं माप घेऊन आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचंय. व्यवस्थित असं माप असलं ना तर पापड्या बिघडत नाही. तर असं हे पातेल्याचं माप घेतलंय आपण. हे माप थोडं कमी, हा हे दोन पातेले झाले.
आता हे दोन दोन पातेले झाले.
तर आपण या पातेल्याने ही पिठी मोजून घेतलेली आहे. पातेल्याने आपल्याला याच पातेल्याच्या मापाने आपल्याला पाणी पण घ्यायचंय. अजून एक पातेलं. व्यवस्थित अशी उकळी आणून घ्यायची या पाण्याला. तर इथं पाण्याला उकळी आली आता. तर आपण आता यामध्ये
मीठ टाकणार आहे. तर हा पोहे खाण्याचा जो रेग्युलर चमचा आहे ना, तर ते चार चमचा मीठ घेतलेलं आहे मी या ठिकाणी आणि चार चमचा पापडखार घेतलेला आहे, कारण आपलं दोन किलोचं पीठ आहे आणि एक किलोच्या पापड्या केला तर दोन दोन चमचे तुम्ही टाकायचं. तर आता उकळी आलेलीच आहे, तर आपण आता हे सर्व साहित्य यामध्ये एक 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 करून टाकून घेऊ. तर तीळ आपल्या अंदाजेच घेतलेले आहेत, तुम्हाला जशा प्रमाणात पापड्यांमध्ये टेस्ट हवी त्या प्रमाणात. आणि त्यानंतर जिरे आणि ओवा घेतलाय, तर हा आपण थोड्या वेळाने टाकू.
ओवा आणि जिरे.
जास्त उकळी आल्यानंतर, कारण याने ना पाण्याला पिवळसरपणा येतो आणि पापड्या पण आपल्या अशा पिवळ्या होतात. तर त्या शक्यतो पांढऱ्या राहाव्यात यासाठी आपण पाण्याला एकदम गदगदून उकळी आली ना त्यानंतरच आपण हे पाण्यामध्ये टाकून घेऊ. छान उकळायला लागलंय आपलं आदन, तर यामध्ये आता ओवा आणि जिरे देखील टाकून घेऊ. तर हे आपल्या अंदाजानेच आपल्या टेस्ट वाईज आपल्याला घ्यायचं आहे. तर आता याला आणखी थोडंसं उकळून देऊ, म्हणजे हे सगळे फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतील आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहू. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही पाहिलं की आपण एकही तेलाचा थेंबाचा वापर केलेला नाही आहे. आदनामध्ये देखील आपण तेल टाकलेलं नाही आहे, कारण हा जो पदार्थ आहे तो आपल्याला वर्षभर टिकवायचा असतो. आणि काही दिवसांनी काय होतं तर पापड्यांना आहे ना खौट वास यायला सुरुवात होते किंवा त्याची टेस्ट पण बदलते, त्यामुळे तेलाचा वापर आपण अजिबात केलेला नाही आहे. तर आपण जेव्हा पापड्या बनवू ना त्यावेळेस आपण किंचित थोडासा तेलाचा वापर करणार आहे. तर हे आदनाचं पाणी आपल्याला आता सर्व यामध्ये टाकून घ्यायचे लागणार आहे ना सगळं.
सगळं लागन ते मापाने घेतलेलं आहे ना व्यवस्थित. तर पाण्याचं माप व्यवस्थित घेतल्यामुळं आपल्याला एवढं पण पाणी लागणार आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, गरम गरमच आहे तर हाताने काही हे करता येणार नाही, व्यव ग कालवता येणार नाही. तर उलथाणीने मस्त असं कालवून घेऊ. तर तीन तीन वेळेस पापड्या करूच तर ना एका एकदाच खिशी करून घ्यायची आणि करायच्या पापड्या. तर दोघे असल्यावर पापड्याला काहीच वेळ नाही लागत, तेव्हाच पापड्या होत्यात. थोडा वेळ गरम गरम याच्यातच झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेने ना पीठ चांगलं शिजून निघतं. पाच दहा मिनटं आता असंच ठेवू. वाफेने ना पीठ एकदम ओल ओलसर होतं, तर मग परत मग मळून घेऊ व्यवस्थित. तर पहा पाच मिनिटानंतर आपण हे एक झाकण काढलंय, तर अजून वाफच येते त्याच्यातून. मळून घ्यायचं आता, एकदम ओलसर झालंय. तर हे पीठ थोडं थोडं घेऊन पण आपण असं मॅशरनी मॅश करू शकतो. गरम गरम असतं त्यामुळं हाताने पण मॅश करायला खूप अवघड जातं ते. तर पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण व्यवस्थित असलं ना तर आपले तांदळाच्या पापड्या अजिबात बिघडत नाही खिशीच्या. तर गरम गरम पीठ आहे ना असं मॅशरने मॅश करून घेतलंय आणि आता आपण असे गोळे करू. तर पाणी ठेवलेलं आहे उकळायला पातेल्यामध्ये आणि हा गोळा केला ना तर यामध्ये थोडंसं असं छिद्र पाडायचं, म्हणजे हा गोळा आहे ना आतपर्यंत उकडन. आणि आपल्याला हे आता उकडायला ठेवायचे आहेत हे गोळे. तर दोन बॅचमध्ये आपण हे उकडू आणि याच्यात पण ठेवू इडलीच्या भांड्यात.
हा.
हां, तर काही इडलीच्या भांड्यात पण उकडू गोळे.
प्रमाण एकदम व्यवस्थित झालंय पाण्याचं.
हम्म, बरोबर आहे.
हां,
कलर पण चांगला आलेला आहे, पिवळा नाही आला.
कलर पण पांढरा आलाय, पिवळा नाही आला. आणि आपण तेल अजिबात टाकलेलं नाही याच्यामध्ये, त्याच्यामुळे पाप पापड्या आहे ना खौट नाही होत, व्यवस्थित अशा वर्ष दोन वर्ष टिकतात पापड्या. असं छिद्र पाडून घेतलं ना तर आतून पण हा गोळा आहे ना शिजून निघतो व्यवस्थित. व्यवस्थित इथं आपण असे गोळे करून घेतले तर काही आपण आता इडलीच्या भांड्यात ठेवणार आहोत उकडायला आणि काही इथं ठेवणार आहोत. तर या चाळणीमध्ये ठेवूया काही गोळे उकडायला. तर दोन किलोचे तांदळाचे पापडे आपल्याला करायचे आहेत, त्यामुळे आम्ही जास्त पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता हे वीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे मस्त असं.
पाण्याला उकळी आली दाखवा एकदा.
हम्म, काय उकळी आली मस्त. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे चाळणीला.
तर अशा पद्धतीने हे चाळणीवर गोळे एकावर एक ठेवून घ्यायचे आणि वीस मिनटं उकडल्यावर खूप छान असं हे पीठ उकडून निघतं आणि आतमध्येही एकदम छान असं उकडून निघतं. तर आता आपण झाकण ठेवून आणि वीस मिनटं याला
आणि आता वीस मिनिटं व्यवस्थित असे हे गोळे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण इडलीच्या भांड्यात पण ठेवणार आहोत. इथं पण थोडंसं तेल लावायचंय, तर उगाच थोडंसं तेल लावायचं, जास्त तेल नाही लावायचं. तर एक वर्षी या आमच्या पापड्या अशाच खोड झाल्या होत्या का गं, सगळ्या पापड्या आम्ही गायांना चारून दिल्या होत्या.
हम्म, वास येतो.
तेलाचा वापर जास्त केल्यामुळे ना पापड्या खोट होण्याची शक्यता असते. तर असे गोळे करून इडलीच्या भांड्यामध्ये उकडून घेतला.
याच्यावर जड ठेवावं लागेल.
जड वस्तू काहीतरी ठेवून द्यायची. आता दोन याच्यामध्ये आपलं भरपूर असे उकडून निघतील गोळे.
तर वीस मिनिटांनंतर आपण पाहूया आता गोळे कसे उकडलेत. तर पहा किती सुंदर असे गोळे आपले उकडून निघालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे गोळे उकडले ना तर आपल्या पापड्या अजिबात चिरत पण नाही आणि छान अशा पापड्या येतात.
हे ना तसंच ठेवायचं. अगोदर हे मळून घेऊ पीठ व्यवस्थित.
हे दोन देऊ ठेवून याच्यावर.
हां,
हे बरोबर.
जास्त ही गरम आहे ना लई.
हा घेते ना, लय गरम येतं.
बस.
सगळ्या गेठुळ्या त्याच्या फोडून घ्यायच्या. आणि गरम असल्यामुळे आहे ना हीच पद्धत योग्य आहे व्यवस्थित असं पीठ मऊ करण्याची. पीठ गरम पण राहतं आणि मऊ पण होतं. तर लाटण्याने सगळ्या गठुळ्या आपल्या फुटतात, मऊ होतं पीठ मस्त, एकदम मऊ झालं. अजून थोडंसं कर. तर आपल्याला प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल ना तर आपण हे कापडात पण घेऊ शकतो, सुती कापडात. तर सुती कापडात पण छान असं मळता येतं इथे.
गरम आहे.
गरम येते असं एकदम मऊसूद झालंय पीठ हे.
गोळे करून टाकायचे.
तर ही एक बॅच आहे ना, आता हे आपण व्यवस्थित मळून घेतलंय पीठ. तर याच्यात तर ठेवलेलंच आहे काही आणि त्याच्यात पण दोन गोळे ठेवलेले आहेत उकडायला आता. तर हे गरम गरमच आपण मळणार आहोत पीठ. आता आहे ते याचा आपण गोळे करून घेऊ आणि करून घेणार आहोत पापड्या. तर पहा एकदम मऊसूत मस्त झालंय आणि कलर पण पिवळा नाही झाला ना ग पिठाचा.
हम्म, जास्त पिवळा नाही झाला.
हां, आणि आम्ही हाताला तेल सुद्धा लावलेलं नाही आहे पहा, एकदम कोरडे हात आहेत. तेल तेलाचा वापर जास्त केलेलाच नाही अजिबात म्हटलं तरी चालेल, नाही की नाही.
हम्म, फक्त ते ह्याला लावलं होतं आपण चाळणीला.
हां, चाळणीला. सगळे गोळे आता करून घेतो याच्यामध्ये. मी आता बसलं ना पापड्या करायला, सगळ्या पापड्या केल्याशिवाय उठायचंच नाही, हे का नाही.
हम्म.
तर आपल्या दोन किलोच्या पापड्या असल्यामुळे बराच वेळ जाणार आहे करायला, चंगट काम असतं ना. असे गोळे करून घेतले तर आता याच्यावर झाकण ठेवू व्यवस्थित आणि जसं पाहिजे आपल्याला लाटायला गोळा तसा एक एक गोळा घ्यायचा.
तर फक्त पुरी यंत्रावर केलेली पापडी आहे ना थोडीशी जाड राहते, तर त्यामुळं बोटाने पण ती करून पाहिली, बोटाने छान होते, पण ही पद्धत खूप वेळखाऊ असल्यामुळं आम्ही काय केलं, एक जणीनी पुरी यंत्रामध्ये दाबून दिली आणि पुन्हा लाटून घेतली. तर इतक्या पटपट आमच्या पापड्या तयार झाल्या ना, तर तुम्ही पाहू शकता. तर ही पण पद्धत योग्य आहे, पण तिला वेळ लागतो. पापडी खूप छान होते. तर आम्ही ना एक जणीने अशा पद्धतीने या पुरीच्या यंत्रावर दाबून दिलं लाटी आणि एक जणीनं लाटल्या पापड्या. तर ही पद्धत एकदम सोपी वाटली आणि पापडीला लावण्यासाठी थोडंसं गावरान तूप घेतलं, तेलाचा वापर अजिबात केला नाही. तर खूप सुंदर अशा पापड्या आपल्या दोन किलोच्या पापड्या दोन तासामध्ये आम्ही दोघींनी केलेल्या आहेत. आणि मध्ये मध्ये आज रविवारची सुट्टी असल्यामुळं ऋग्वेद ऋषांनी ही थोडीशी मदत केली आम्हाला यंत्रावर दाबायला. तर त्यांनीही दोघांनी दोन यंत्रावर आम्हाला त्याच्या पुऱ्या दाबून दिलेल्या आहेत.
तर मैत्रिणींनो, खूप सुंदर अशा एकदम इझिली आणि सोप्या पद्धतीने आपण या पापड्या तयार करू शकतो. तर आम्हीही या सर्व पापड्या दोन तासामध्ये तयार केलेल्या आहेत आणि तुम्हाला मी या पापड्या तळून पण दाखवणार आहे. तर सगळ्या पापड्या होईपर्यंत पहिल्या ज्या पापड्या सुकायला टाकलेल्या होत्या तर ते एकदम छान अशा सुकलेल्या आहेत आणि आपण आता ह्या सर्व पापड्या इथं वाळू घातलेल्या आहेत बाजावर उन्हामध्ये. तर संध्याकाळपर्यंत पूर्ण अशी पापडी आपली वाळणार आहे. तर भरपूर ऊन असल्यामुळं पापड्या एकदम कडक अशा वाळलेल्या आहेत. आणि पहा तुम्ही आपल्या दोन किलोच्या पापड्या एक डब्बा आणि एक इथं एक टोकरी पण भरलेली आहे आणि छान अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर चला तर आता आपण तळून पाहूया या पापड्या कशा फुलतात ते. तर मैत्रिणींनो, छान अशी आपली पापडी फुलली की नाही तर एकदम कढईभर अशी पापडी आपली फुलते. तर नक्की करून पहा ही तिप्पट फुलणारी तांदळाची पापडी. तर जास्त झंझटीचं काहीच काम नाही, एकदम सोपी पद्धत आहे ही. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आणि या पापड्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर या उन्हाळी कामामध्ये नक्की या पापड्या ट्राय करून पहा एकदम सोप्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने ह्या पोंग्यासारख्या तळलेल्या पापड्या ऋग्वेद ऋषांगलाही खूपच आवडल्या आणि सर्वांनाच आवडल्या.
तर मैत्रिणींनो, झाला का नाही आपला हा तिप्पट फुलणारा <laughs> पापड? तर किती छान झालाय बघा. आणि आम्ही दोन तासामध्येच दोन किलोच्या या पापड्या करून घेतलेल्या आहेत तांदळाच्या. छान अशा पापड्या झाल्यात आपल्या. तर चला, व्हिडिओ कसा वाटला <laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.